नाशिक रोड येथील जेलरोड भागात गेल्या अनेक दिवसांपासून मध्यवर्ती वाहतूक करणाऱ्या भर रस्त्यातच खड्ड्याचं साम्राज्य आहे. तसंच खोदून ठेवलेल्या पाईपलाईन, गॅस लाईन टाकण्यासाठी खोदलेले रोड हे नागरिकांचे हाल करीत आहे. तसंच मनपा प्रशासन, ठेकेदार हा जनतेच्या आरोग्याशी खेळत आहे. सातत्यानं होणारे अपघात याला कारणीभूत आहेत. रस्त्याच्या मधोमध छोटे मोठे दगड तसंच खडीमुळं वाहन चालकांची वाहनं घसरत असून छोटे मोठे अपघात होण्याचं प्रमाण वाढलंय. त्याचबरोबर भर रस्त्यात प्रचंड अशी माती आणि मातीमुळे उडणारी धूळ ही परिसरातील आजूबाजूच्या नागरिकांच्या घरामध्ये तसंच वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांच्या डोळ्यात आणि तोंडामध्ये जात असल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आता मोठ्या प्रमाणात निर्माण झाला. या कामाशी निगडीत संबंधित ठेकेदारांना आणि नाशिक रोड मनपा बांधकाम विभागानं त्वरित लक्ष घालून होणारी नागरिकांची हेळसांड थांबवावी, अन्यथा येणाऱ्या काळात मोठ्या स्वरूपाचं जनआंदोलन जेलरोडच्या नागरिकांच्या वतीनं केलं जाईल, असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे I T sale प्रमुख आकाश घुसळे यांनी दिला.
जवळपास महिनाभरपासून हे धुळीचं जे साम्राज्य उठलेलं आहे, जो कॉन्ट्रॅक्टर आहे हसमुख जैन म्हणून, हा जेलरोडवासियांशी आज त्यांच्या जीवावर उठला आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की एवढी मोठी धुळीचं साम्राज्य या जेलरोड परिसरात पर पसरलेलं आहे आणि अनेक लोकांचे इथे ऍक्सिडेंट झाले, अनेक गोरगरिबांच्या धंद्यावर परिणाम होत आहे. कॉन्ट्रॅक्टरला काही घेणं देणं नसून फक्त लोकांच्या जीवावर लोकांच्या जीवावर पैसे कमवायचे आणि लोकांच्या आरोग्याशी भिडायचं हेच फक्त कॉन्ट्रॅक्टरचं काय म्हणताय एक त्याचा ध्यास आहे, उद्देश आहे. कारण की अनेक दिवसापासून हे काम चालू असून धुळीचं अनेक मोठ्या प्रमाणात साम्राज्य पसरले आहे. अक्षरशः लोकांच्या घशात, डोळ्यात आणि नाकात तोंडात धूळ जाऊन अक्षरशः लोकांना आरोग्यास विपरिणाम होत आहे आणि लहान लहान पोरं आजारी पडत आहे, कॉलेजचे विद्यार्थी जात आहे, शाळेचे विद्यार्थी जात आहे. मी या कॉन्ट्रॅक्टरला एवढं सांगतो की आठ दिवसात तुम्ही या धुळीचा बंदोबस्त केला नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने उग्र प्रमाणाचं आंदोलन करण्यात येईल. याचा सर्व जबाबदारी इथला जो कॉन्ट्रॅक्टर आहे हसमुख जैन त्याच्या निगडीत असेल. तसेच सार्वजनिक बांधकामचे जे अधिकारी आहेत साळे साहेब, त्यांना पण मी इशारा देतो का साहेब हे तुम्ही लवकरात लवकर धुळीचं साम्राज्य हे लवकर संपवलं पाहिजे. तुम्ही संगमताने लोकांच्या आरोग्याशी खेळत आहात का? कारण की अनेक ऍक्सिडेंट होऊन काही लोक दोन तीन लोकांचे अवयव हे झाले, खराब झाले. प्रशासनाला एवढीच तर या धुळीचा बंदोबस्त करून इथल्या सर्व जेलरोडवासियांना न्याय मिळवून द्यावा, नाही तर येणाऱ्या काही आठ दिवसामध्ये इथं उग्र आंदोलन करून प्रशासनावर धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय नमो बुद्धाय.
यावेळी संकेत गांगुडे, किशोर आहिरे, शादाब भाई शेख, रियाज मिर्झा, नामंतर पगारे, राजन वायकर, इम्रान खान, अखिल पटेल, संजय तुपलोंडे, बाळासाहेब पाळदे आदींसह व्यापारी, नागरिक उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, जेल रोड.